नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस August दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आज गणपती बाप्पांचं आगमन आहे, त्याच्यामुळे आज सुट्टी. मित्रांनो, हा व्हिडिओ कालचा आहे, दुपारचा सव्वीस तारखेचा दुपारच्या निलावाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, दुपारचे कांदा बाजारभाव सुपर क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि सरासरीचे कांदा बाजारभाव काय चालले ते आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तुम्हाला टोटल बाजारभाव काय निघेल त्याची परिस्थिती बघायला मिळणार आहे. मित्रांनो, कांद्याची परिस्थिती अवघड आहे, पण सध्याचे बाजारभाव काय आहे त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज लावता येईल. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटला तुम्हाला परत सरासरीचे बाजारभाव सांगितले. मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी आहे, साईज चांगली, कांद्याला कलर चांगला आहे. काय बघायला माऊल्या?
चौदा पंच्याण्णव.
चौदा पंच्याण्णव. कुठला कांदा आहे आपला?
लोणेर.
लोणेरचा कांदा आहे, चौदाशे पंच्याण्णव रुपये गेला. बियाणं कोणतं होतं दादा?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं. कसं काय कांदा परिस्थिती?
चांगले, बरे.
अजून चाळीमध्ये चांगले कांदे?
बरे आहेत, पण आता थोडे थोडे खराब व्हायला लागले.
बर, वातावरणामुळे खराब होईल. अकराशे साठ रुपये, अकरा साठ रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, ॲव्हरेज कलर मध्ये मित्रांनो अकराशे साठ रुपये गेला. कुठले काका कांदे?
रोडा.
ठीक आहे, तालुका सटाणा. माऊली काय भाव गेले हो? सतराशे. कुठला आहे कांदा? तालुका कळवण. ठीक आहे, सतराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी सुपर क्वालिटी मध्ये, सुपर क्वालिटी कांदा आहे. ठीक आहे, सतराशे रुपये. बाराशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, बाराशे अठ्ठ्याऐंशी रुपये. कुठले कांदे? उंबरखेड. आठशे रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे रुपये गेले. कुठले दादा? तालुका नाशिक. नऊशे जे नऊशे रुपये गेला. गोल्टा क्वालिटी मित्रांनो, नऊशे रुपये गोल्टी. कुठले? शिंपे टाकले. ठीक आहे. कांदा संपला का विकला?
नाही कांदा.
बर, बाराशे. कुठले? ओझरचे कांदे बाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, बाराशे रुपये जाईल. किती गेला?
काय बारा बावन्न.
बाराशे बावन्न रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी मध्ये बाराशे बावन्न रुपये चिंचखेडचे कांदे. ठीक आहे. काय परिस्थिती आज कांदा?
सकाळपेक्षा वाईट आहे आता.
आता वाईट चालू आहे.
शे दोनशे रुपये.
ठीक आहे, उद्या सुट्टी.
उद्या सुट्टी.
बर, चौदा चाळीस. कुठला आपला कांदा? गाव कोणता आपलं? चिंचखेड. ठीक आहे, चौदाशे चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस, मीडियम साईज. सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा?
झाली वडाळी भुई.
वडाळे भुईचा कांदा मित्रांनो, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये सोळाशे, पूर्ण सोळाशे एक रुपये.
सोळाशे एक.
बरं, बियाणं कोणतं आहे का?
बघा इकडे.
बियाणं कोणतं आहे आपलं?
तसंच आहे.
प्रसादचं. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीत?
चांगली परिस्थिती.
अजून चांगले कांदे.
काय परवडत नाही हो एवढं नाही काय परवडत आहे मा, काहीच परवडत नाही एवढं सुपर माल आहे, काय परवडत नाही मा.
या भावात काहीच परवडत नाही. एवढा सुपर माल आहे. हाच माल जवळपास आज दोन हजारच्या प्लस जायला पाहिजे होता.
पंचवीस सव्वीस मार्केट पाहत होती त्याला, काय परवडत नाही मा.
बरोबर, तेव्हा काहीतरी परवडला. ठीक आहे, हे ठेवून उलटी गंमत झाली यावर्षी.
मा उलटी गंमत झाली चिवून, काय परवडत काय याच्यामध्ये?
बर, नाही नाही, शक्यच नाही, अवघड परिस्थिती.
हा मा तसंच आहे.
चालेल, चला. बियाणं कोणतं बोलले याचं? प्रसादचं बियाणं. ओके, चालेल, चला.
किती गेला माऊली? बाराशे पस्तीस रुपये, एक हजार दोनशे पस्तीस रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी बारा पस्तीस. चिंचखेड का सारोळे? किती गेला? रिजेक्शन आहे मित्रांनो. खाद आहे, खाद काय भाव गेले?
चारशे एक्कावन्न.
चारशे एक्कावन्न रुपये गेले. ठीक आहे, चारशे एक्कावन्न रुपये खाद गेली. गोल्टी काय भाव गेली? साडेसहाशे. कुठली दादा? शिरसगाव. बर, साडेसहाशे.
का गेले? हे बारा पंचवीस.
बाराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा आहे? बर, दीक्षितचा कांदा आहे, बाराशे पंचवीस रुपये. चौदा सव्वीस रुपये गेला, एक हजार चारशे सव्वीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, गावठी कांदा आहे. शिव मांडणी कुठं आलं दादा?
दळवट.
दळवट. बर, हा किती गेला माऊली? चौदाशे छत्तीस. ठीक आहे, चौदा छत्तीस रुपये. कलर क्वालिटी चांगली आहे, एक हजार चारशे छत्तीस रुपये. कुठले दादा?
जांबुटके.
बर, किती गेला हो दादा?
सोळाशे.
सोळाशे रुपये. कुठला आहे कांदा? वावी. ठीक आहे, सोळाशे रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं?
आंबडे.
आंबरचं बियाणं. चौदाशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचा कांदा आहे, चौदा एकसष्ट रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, चौदाशे एकसष्ट रुपये, एक हजार चारशे एकसष्ट. एक हजार ऐंशी रुपये, अकराशेला वीस रुपये कमी. ॲव्हरेज क्वालिटीमध्ये आहे मित्रांनो. बॉडी का मित्रांनो, गावठी कांदा आहे हा. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर चोपडा कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. साईज चांगली कांद्याला, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. ततानी काय भाव झाला?
पंधराशे एकावन्न.
पंधरा एकावन्न. ततानी कुठं आली?
हातगड.
हातगड, तालुका तालुका दळवट,
नाही नाही तालुका कळवण.
कळवण. बर, ओके.
पोस्ट दळवट आहे आमचं.
हा काय, हा किती गेला?
हा नऊशे एक्क्याण्णव.
नऊशे एक्क्याण्णव रुपये. थोडा रिजेक्शन मध्ये नऊशे एक्कावन्न का एक्क्याण्णव?
एक्क्याण्णव.
बर, तिकडचाच आहे. बर, बाराशे सत्तावन्न रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, बारा सत्तावन्न रुपये. कुठले दादा कांदे? बर, बाराशे सत्तावन्न रुपये.
साडे अकरा.
साडे अकरा. कुठला?
अकरा त्रेपन्न, कोकणगाव.
अकरा. बर, कोकणगावचे कांदे अकराशे त्रेपन्न रुपये गेले, one thousand one hundred fifty three. पुढं बघू मित्रांनो, कांदा परिस्थिती अवघड आहे. काय भाव गेले दादा?
मित्रा तेराशे साठ रुपये गेली.
तेराशे साठ. कुठला आहे कांदा?
कोकणगाव.
कोकणगावचे कांदे तेराशे साठ रुपये गेले. काय परिस्थिती दादा आजची मार्केटची? कसं काय परिस्थिती?
मार्केटची परिस्थिती मला वाटतं गंभीर वाटते.
नाही वाटत आता, असं वाटायला लागलं मार्केट
नाही, कारण की बांगला बाउंड्री बंद झाली तर काय हं? आज कांदा सोळाशे पन्नास रुपये गेला हं?
अवघड परिस्थिती. बरोबर,
मागच्या आठवड्यात आणि या आठवड्यात काय गौरवले?
तेराशे.
ए कैलास गायकवाड बा, हे कैलास गायकवाड त्यांचा कांदे पंधराशे रुपये गेले ते काल.
ते काय भाव गेले काल?
हा, आणि बाराशे रुपये गेल्या.
अवघड परिस्थिती कांद्यांची.
हा,
आता ठेवून मजा नाही कांदा. काय वाटतं तुम्हाला?
अजून हे बा, आता माझी टाली पंधरा क्विंटल टाली आहे, कमीत कमी ना त्याच्या माग एक क्विंटल घाण निघाली आता.
बरोबर बरोबर, आताच बरोबर. तेव्हा अजून टिकवायचं म्हटलं अवघड.
हे टिकवायचं म्हटल्यानंतर काही सांगू शकत नाही.
ठीक आहे, चालेल सर. बाराशे रुपये हा गेला मित्रांनो, मीडियम साईज मध्ये का. काल पंधराशे गेला, आज बाराशे गेला. ठीक.
आठशे. कुठली गोल्टी? सुकापूरची गोल्टी मित्रांनो, गावठीमध्ये आठशे रुपये गेली. किती?
अकराशे चाळीस.
अकरा चाळीस. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी अकराशे चाळीस रुपये. काय भाव गेला? परमोरीचा कांदा आहे. नाही ना, लय अवघड झालं. अकराशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा?
परमोरी.
ओके. पंधराशे सत्तर रुपये, एक हजार पाचशे सत्तर. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, लोखंडेवाडी. हा किती गेला दादा?
चौदाशे पंधरा.
चौदाशे पंधरा रुपये. मीडियम साईज चौदा पंधरा. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता. कलर क्वालिटी चांगली आहे, साईज चांगली आहे कांद्याला. ड्राय माल एकदम. साईज आहे याचे साठ प्लस साईज सगळी.
भाव सोळाशे पंचवीस गेला.
सोळाशे पंधरा. ठीक आहे, सोळा पंधरा. कुठले कांदे?
लोखंडवाळीचे.
बियाणं कोणते काके?
यालाच निकडच आहे काय असं करताय?
बर बर. काय परिस्थिती?
चांगली आहे का आता?
नाही नाही, कांदा परिस्थिती काय वाटते, वाढतील का नाही अजून?
कमी कमी आहे.
आणि कांदा कस काय चाळीमध्ये?
चांगलं आहे.
बरं ठीक आहे, चालेल चालेल.
काय निकट.
मित्रांनो आपण गावठी माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला? चौदा एक. कुठला कांदा आहे? शिंदे दिगरचा कांदा आहे. ठीक आहे. काय भाव गेला हो काका?
बाराशे एक.
बाराशे एक रुपये. Savarpada medium size average quality सावरपाड्याचा कांदा आहे, बाराशे एक रुपये.
पंजाबचा आहे रे.
हा
पंजाब पंजाबचा कांदा आहे.
पंजाबचा आहे.
त्याला चौदा सत्तर.
चौदाशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंधराशेला तीस रुपये कमी राहिले. कांदा क्वालिटी चांगले. कुठले दादा?
बाहेर गाव माळोदे.
ठीक आहे. याच्या आधी आणलं होता कांदा, कस काय काय भाव गेला?
हा घ्या. सव्वा सोळा आहे.
ठीक आहे, आज कमीच आहे मार्केट.
आज कमी.
ओके चालेल चालेल. हा नऊशे नऊशे रुपये गोल्टी मित्रांनो, नऊशे रुपये. दारणा सांगवी, दारणा सांगवीची का? काय भाव गेला? किती गेला भाव?
तेरा रुपये.
फक्त तेरा रुपये. ठीक आहे, तेरा रुपये गेला मित्रांनो, तेराशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली. कुठले काका? बर,
दोनशे रुपये.
बाराशे एकावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा? नांदुर्डी, नांदूर. बर, काय गेलं भाव? पाचशे रुपये रिजेक्शन खात.
चौदा चौदा.
चौदाशे चौदा. कुठले कांदे?
नारायण
नारायण टेंबीचे. कोणते बियाणं कोणतं वापरेल का?
गेलंच आहे.
बेलाचं बियाणं. काय कांदा परिस्थिती कसं काय आजच्या?
काय आता कांदा परत याची जामच झाली.
अवघड परिस्थिती कांदा. ठीक आहे, चालेल.
तेरा चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. कुठले कांदे?
कोपेगाव.
बोपेगाव. बरं, तेराशे. कोणता? बरं, पंधराशे साठ रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, पंधराशे साठ रुपये. कुठले दादा कांदे कुठले? दोन गावात. बरं, चौदा चौदा ऐंशी, पंधराला वीस रुपये कमी.
चौदाशे ऐंशी.
रेडगावचा कांदा आहे मित्रांनो, कांदा क्वालिटी चांगली, चौदाशे ऐंशी.
चौदाशे एकसष्ट.
चौदा एकसष्ट. कुठला कांदा आहे? भोयगावचा कांदा आहे मित्रांनो. चौदाशे एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे काका? आहे प्रसादचं आहे. ठीक आहे. एकसष्ट. सोळाशे सोळा. कुठला कांदा आहे? देवगाव मुखेड. ठीक आहे. सोळाशे सोळा रुपये सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. कांदा क्वालिटी कलर बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली? एलोरा.